नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्हालाही घरकुल योजनेत नाव आलंय की नाही हे जाणून घ्यायचं आहे का? अनेक जण ग्रामपंचायतीत फेऱ्या मारत राहतात, पण खरं तर ही यादी आपण मोबाईलवर घर बसल्या अगदी काही सेकंदात बघू शकतो. होय, सरकारने त्यासाठी अधिकृत वेबसाईट दिली आहे, ज्यावरून आपल्याला आपलं नाव, घर मंजुरीची माहिती आणि पूर्ण लिस्ट दिसते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहूया की घरकुल योजना ग्रामीण यादी ऑनलाईन कशी तपासायची. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती सर्च करायचं आहे P M A Y G. Search केल्याच्या नंतर ही जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्ही इथे बघू शकता, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही वेबसाईट ओपन झालेली आहे. हे ज्या तीन लाईन आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. या आवास सॉफ्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता रिपोर्ट, दोन नंबरचा आहे रिपोर्ट, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि स्क्रोल करून खाली यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्याला स्टेट टाकायचं आहे महाराष्ट्र. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा टाकायचा आहे, त्याच्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्याच्यानंतर इथे तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कोणत्या इयरचं पाहिजे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करायचं आहे, पहिलाच आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे जे इथे आन्सर टाकायचं आहे. आन्सर टाकल्याच्या नंतर आपल्याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता तुमच्या गावची यादी इथे आली अस आली आहे. आता जर डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड ऑप्शनसुद्धा आहे. इथे तुम्ही बघू शकता डाउनलोड ऑप्शन आहे, इथे डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही घरकुल योजना ग्रामीण यादी सोप्या पद्धतीने अगदी घर बसल्या तुम्ही ते पाहू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.